बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुक्यातील नळवाडी शिवारात एक हृदयद्रावक दृश्य समोर आलं. केवळ आठ महिन्यांचं बिबट्याचं मादी पिल्लू विहिरीत पडून मृतावस्थेत सापडलं. खेळकर, उत्साही आणि निरागस असलेलं हे लहान पिल्लू बांधाच्या काठावर खाद्याच्या शोधात फिरताना नकळत विहिरीत कोसळलं. दुपारी ग्रामस्थांच्या नजरेस पडताच त्यांनी वन विभागाला धाव घेत कळवलं. वन विभागाच्या पथकाने तात्काळ बचाव कार्य केलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. बिबट्याचं हे पिल्लू मृत अवस्थेतच सापडलं. वन विभागाच्या वन अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार नळवाडी येथील शेतकरी बंडू मारुती दराडे गट नंबर एक्केचाळीस मधील पंचावन्न फूट खोल विहिरीत मादी बिबटा बछडा अंदाजे वय आठ महिने पडल्याचे समजताच सिद्धेश सावर्डेकर, उपवनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक, कल्पना वाघेरे, सहाय्यक वनसंरक्षक पश्चिम भाग नाशिक, पी जी सातारकर, वनपरिक्षेत्र अधिकारी सिन्नर यांच्या मार्गदर्शनानुसार महेश वाघ, वनपाल नांदूर शिंगोटे, आकाश रुपवते, वनरक्षक चास फैज अली सय्यद, निखिल वैद्य, रोहित लोणारे, रामनाथ अगिविले यांनी जागेवर जाऊन बिबट रेस्क्यू करून महोदरी वन उद्यान येथे नेण्यात आले. हे पिल्लू साधारण दोन तीन दिवसांपासून विहिरीत पडलेले असावे असा अंदाज त्यांनी एस एन वृत्तवाहिनीसोबत बोलताना व्यक्त केला. या घटनेने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या पिल्लाच्या मरणानं जंगलाचा एक निरागस जीव हरपला असे स्थानिकांनी सांगितलं. निसर्गाशी जोडलेले हे वन्यजीव मानवांच्या दुर्लक्षामुळे जीव गमावत आहे. विहिरींवर सुरक्षा जाळ नसणं आज पुन्हा एकदा किती गंभीर ठरू शकतं हे या घटनेनं दाखवून दिलं. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
नमस्कार, आपण आलेलो आहोत बंडू वाळीबा दराडे यांच्या शेतामध्ये. त्यांचा गट नंबर आहे एक्केचाळीस. तर या ठिकाणी त्यांच्या मालकी हक्काच्या विहिरीमध्ये एक साधारण पाच सहा महिन्याचा एक बिबट हा या ठिकाणी मृतावस्थेत आढळलेला आहे. आपण त्या विहिरीच्या आणि या शेतजमिनीच्या मालकालाच या ठिकाणी विचारणार आहोत नक्की काय प्रकार आहे आणि कशी परिस्थितीमध्ये तो तुम्हाला दिसला आणि काय नेमकी परिस्थिती. बोला, काय झालं नेमकं?
हां, नेमकं म्हणजे आम्ही जी थोडं गबाळ होतो आजूबाजूला आणि ते केव्हा पडले आम्हाला माहितीच नाही. आज आम्ही पाहायला आलो डोकायला, हे आमची मोटर जळाली म्हणून पाहायला आलो.
आज सुरुवातीला का मोटर जळाली.
मोटर जळाली म्हणून पाहायला आलो आम्ही, म्हणून दिस दिसलं ते, म्हणून आम्ही फोन केला इकडे.
बरं बरं बाबा, तुमचं नाव सांगा.
अर्जुन रामभाऊ दराडे, मी माजी सरपंच आहे नळवाडीचे.
बरं,
हो, ते काय झालं त्यांच्या हां, मोटर जळाली.
इकडं बघा, इकडं इकडं बघा. हां,
मोटर जळाल्यामुळं ते मोटर चालू करायसाठी पाहायला आले का मोटर का चालू होईना म्हणून ते विहिरीत डोकले. विहिरीत डोकल्यामुळे ना मग त्यांना ते बिबट्याचं एक पिल्लू नजरं पडलं. मग तिथून पुढं त्यांना सांगितलं का बा आपल्या विहिरीमध्ये एक बछडा पडला आहे म्हणून. मग तिथून पुढं मग ते वन विभागाला त्यांना फोन केले.
वन विभागाला कळवलं.
मग ते त्यांच्यावाले माणसं येऊन इथं आता हजर आहे.
बरं,
मग आता इथून पुढं काय तुमची प्रोसिजर असेल ते तुम्ही.
आता आपण इथं वनरक्षक विभागाचे अधिका अधिकारी आलेले आहेत. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत.
नळवाडी येथील शेतकरी श्री बंडू वाळीबा दराडे यांच्या मालकी गट नंबर एक्केचाळीसमधील विहिरीत बिबट मादी वय वर्ष अंदाजे सात ते आठ महिने विहिरीत पडून मृत झाली. अंदाजे दोन दिवसापूर्वी पडलेली असावी.
वन विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन अ, गट नंबर एक्केचाळीस, अ, शेतकऱ्याचं नाव बंडू वाळीबा दराडे यांच्या विहिरीतून अ, आत्ता एक बिबट मृतावस्थेमध्ये त्यांनी बाहेर काढलेला आहे.
बंडूवाळे बाजार.
पुढे अ, त्याची जी काही अ, अ, शवविच्छेदन वगैरे जी काही प्रक्रिया आहे ती राबवण्यासाठी ते त्याला आता सोबत घेऊन जात आहेत. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.